मी हरिश्चंद्र बाबुराव सुडे, माझं सध्या वय 72 आहे. गेली 15-20 वर्षापासून मोजे बुधोडा, तालुका औसा, जिल्हा लातूर या गावी मानव वेदना मुक्ती केंद्र, जे आपलं आरोग्य आपल्या हाती, औषधाविना जीवन प्रवास या संकल्पनेवर आधारित आहे. कुठल्याही आजारावर औषध, गोळ्या, इंजेक्शन घ्यायची गरज नाही. मग काय औषध आहे तर अन्न औषध, पाणी औषध, माती औषध, हवा औषध, हे पंचतत्व जे आहे ह्याचा औषधाप्रमाणे वापर करतो आपण. आता मागं पित्ताचं पाहिलं, संधिवाताचं पाहिलं, तर आज आपण सध्या हा संधिकाल कुठला आहे, हिवाळा संपलेला आहे नुकताच आणि आता उन्हाळा सुरू होतोय. तर अनेक लोकांना सर्दी, फडसं, खोकला होण्याची शक्यता असते आणि लोक काय करतात, ऊन लागलेलं म्हणून थंड पाणी पितात, फ्रीजमधलं किंवा बर्फ टाकून पाणी पितात आणि त्यामुळे मग सर्दी होऊ शकते. तर मग अशा वेळेला सर्दी झाल्यानंतर काय करायचं, तुम्ही घरी करू शकता, हे मी सांगतो तुम्हाला, ऐका. तर एक मिश्रण तयार करायचं आपल्याला आणि आपल्या घरात औषध आहे. काळे मिरी असतात, एक 3 ते 4 काळे मिरी घ्यायची, 5 ते 6 लवंगा घ्यायच्या, लवंग घ्यायची आणि सुंठीचे 2 खोंब अंगठ्या वडाले 2 खोंब घ्यायचे आणि जायफळाचा हरभऱ्याच्या डाळीएवढा तुकडा घ्यायचा. जायफळ फार उष्ण असतं, जास्त घ्यायचं नाही, हरभऱ्याच्या डाळीएवढं घ्यायचं. हे सगळं वाटायचं चांगलं, पिठाच्या चाळणीने चाळायचं, थोडं भुसकट निघू शकतं सुंठ असल्यामुळे. आणि हे मिश्रण एक 100 ग्राम गुळामध्ये एक जीव करायचं, जसं पुरण करतो आपण मिक्स एक जीव करायचं. त्याच्यात गुळामध्ये खडे असतात, खडा सुद्धा असू नये, तर ते पोळपाटावर लाटण्यानं लाटायचं, लोण्यासारखं करायचं. आणि जसं पुरणपोळी करतो तसं गुळाची पोळी करायची. एका त्याच्यात 2 पोळ्या करायच्या, कारण 100 ग्राम गुळ आहे, तर एका पोळीत 50 ग्रॅम अर्ध घालायचं, 2 पोळ्या करायच्या आणि गरम गरम खायचं, पाणी न पिता पांघरून झोपायचं. तुम्हाला खूप घाम येईल, तुमचं सर्दी ताप सगळं कमी झालेलं दिसेल. तर आपल्याला हे आवडलं तर जरूर तुम्ही कॉमेंट करा आणि प्रश्न विचारा, हे करून बघा, अनुभव हीच खात्री. मी गेल्या 15-20 वर्षापासून अनेक लोकांना सांगतो आणि करतो पण. तर आपण पण या कसं वाटलं ऐकलं तर ते मला जरूर कळवा, म्हणजे मला आणखीन दुसरे व्हिडिओ करायला मला उत्साह मिळेल.